हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि हिंदू नवीन वर्षाच्या सुद्धा, मराठी वर्षाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा गुढीपाडव्याचा व्हिडिओ आहे आणि एक दिवस तुम्हाला लेट येतोय व्हिडिओ, तरीसुद्धा हॅप्पी गुढीपाडवा. आणि काल ना हा व्हिडिओ आला नाही, कारण तुम्हाला माहीतच आहे की काल स्वामींचा प्रकट दिन होता, त्याच्यामुळे मी काल काही व्हिडिओ अपलोड करू शकले नाही किंवा मग व्हिडिओचं एडिटिंग वगैरे जे काय असतं तर ते सुद्धा माझ्याकडून झालं नव्हतं, कारण काल दिवसभरच खूप सारी कामं पण होती आणि स्वामींचा प्रकट दिन होता, तर पूजा सेवा वगैरे सगळं काही होतं. तर स्वामींच्या प्रकट दिनाचा सुद्धा तुम्हाला व्हिडिओ येणार आहे, तर उद्या किंवा परवा येईलच. तर नक्की हा गुढीपाडव्याचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुठेही स्किप करू नका. तर ना सकाळ सकाळी ना सगळ्यांचीच गडबडघाई चाललेली असते ना, तर तशी आमची पण चालली होती, गुढी उभारायची होती आणि मी माझी ना देवपूजा चाललेली होती, तर देवपूजा मी करत होते आणि एका साईडला हे गुढीची तयारी करत होते. तर तुम्ही आता बघितलंच की काठी वगैरे सगळं काही सजवले आणि म्हणजे काय त्याला हे लावले, चंदन वगैरे सगळं लावून घेतलं आहे आणि टिळा असतो ना चंदनाचा तर तो, आणि तांब्यालासुद्धा स्वस्तिक वगैरे काढले हळदी कुंकवाचं. आणि माझी ना इकडे छान देवपूजासुद्धा झाली. तर मी ना देवपूजा करून घेतली आणि एका साईडला त्यांनी सगळी गुढीची तयारी वगैरे सगळं काही करून घेतलं. आणि नंतर मग देवपूजा झाल्याच्यानंतर आहे ना मग मी पण जराशी बघितलं, कारण आपला हात लागल्याशिवाय कुठली गोष्ट नीट होत नाही आणि आपण पण जरा बघितलं ना तर मग आपल्याला पण जरा मनाला हे राहतं की हा बाबा सगळं व्यवस्थित झालं आहे. पण इथे ना त्यांनी खूप मोठे मोठे असे ढाळे लावले होते कडुलिंबाचे आणि आंब्याचे, तर ते थोडेसे मी कट केले आणि जरा छोटे केले आणि नंतर हे सगळं गाठी वगैरे पण लावून दिली. म्हणजे साखरेची जी माळ आहे ना तर त्याला ती गाठी असते तर ती सुद्धा लावली. पण हे सगळं लावून झाल्याच्या नंतर आहे ना मी साडी वगैरे गुढीची व्यवस्थित केली, पण लक्षात आले की हार नाही घातलेला आणि हारसुद्धा ना आणलेला नव्हता आणि हा बनवलेलासुद्धा नव्हता. तर मग पटकन मी छोटासा हार बनवला, काही जास्त मोठा नाही बनवला कारण काठी पण छोटीच आहे. आणि गुढी उभारायची म्हटलं ना की खूप जास्त इथं कसरत करावी लागते, कारण कसं खिडकी आहे ना तर खिडकीमध्ये ते गुढी उभारावी लागते. तुम्हाला पुढं जाऊन सगळं दिसेलच की कसं कसं काय काय करावं लागतं ते. नंतर मग एकदम छोटासाच हार मी बनवून घेतला पटकन आणि गुढीला बांधून घेतला. तर त्यांनी तरी सगळं केलेलंच होतं, पण तरीसुद्धा आपण जरा बघतो ना इकडे तिकडे, तर आपण जराशी लक्ष दिलं की आपल्याला पण असं वाटतं की सगळ्या गोष्टी ह्या व्यवस्थित झाल्यात आणि त्यांनी पण केलेल्याच होत्या. पण जे ढाळे होते ते खूप जास्त मोठे बांधले होते, ते असं तुम्हाला मी सांगितलंच की कट करून छोटे करून लावले आणि छोटासाच एकदम हार बनवला असा आणि गुढीला घातला, तांब्या वगैरे लावून घेतला आहे, कारण व्यवस्थित बसतंय की नाही बसतंय ते चेक करत होतो. कारण जेव्हा गुढी बांधायला लागते ना तर तेव्हा तांब्या काढून घ्यायला लागतो आणि नंतर मग तांब्या बसवावा लागतो. तर गुढी तर तुम्हाला नंतर दिसणार नाही कारण बांधल्यानंतर, म्हणून म्हटलं की चला अशीच तुम्हाला दाखवून घेऊया. तर अशी गुढी बांधलेली आहे काठीवरती, म्हणजे साडी बांधून घेतले. तर इथे ना खिडकीवरती असं चढावं लागतं आणि खिडकीच्या बाहेर ना ग्रिल आहेत ना, तर त्याच्यामधून साडी अशी गुंडाळून बाहेर काढावी लागते आणि मग त्याला तो तांब्या लावावा लागतो. नाहीतर तांब्यासहित असं बसवायचं झालं ना तर जात नाही ना तांब्या बाहेर, तर कसा तरी त्याला <laughs> इकडून तिकडून काढावा लागतो. तर एवढी खटपट करून गुढीची काठी बांधून घेतली आणि गुढीसुद्धा उभारली. तर आता गुढीची ना पूजा वगैरे मी करून घेते. तर इथे ना मी तुळशीच्याच बाजूला ना जेट प्लांट आणि स्नेक प्लांट सगळं ठेवलेलं आहे ना, तर आज ना मी सगळ्याचीच पूजा वगैरे करून घेतली आणि गुढीचीसुद्धा पूजा केली. मस्त छान अशी पूजा पण झाली. तर आता गुढीचा प्रसाद, <laughs> गुढीच्या प्रसादामध्ये ही भिजवलेली चण्याची डाळ आहे आणि गूळ आणि खोबरं, आता नारळ फोडलेला आणि कडुलिंबाचा पाला. तर आपण म्हणतो पाडव्याला कडुलिंबाचा पाला गोड होतो, म्हणजे पाडव्याने कडुलिंबाचा पाला गोड केला असं आपण म्हणतो. आणि कडुलिंबाचा पाला आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप खूप म्हणजे खूपच फायदेशीर आहे, चांगला असतो. पण ना तेवढाच कडवट असतो. आणि पाडवा असो किंवा अजून काय असो, तुम्ही कडुलिंबाचा पाला गुळासोबत खा नाही तर साखरेसोबत खा, तो कडू ते कडूच. आणि ते ना मला जबरदस्तीने ना नुसता कडुलिंबाचा पाला चारला आणि तोंडात अक्षरशः घातलाच कोंबून कोंबून. आणि एवढं माझं तोंड कडवट झालं आणि इतकं सगळ्या तोंडामध्ये कडवटपणा तो पसरला ना, काय सांगू. पण जबरदस्तीने एकदम तोंडामध्ये माझ्या लिंबाचा पाला घातला आणि गूळ वगैरे काही नाही, फक्त लिंबाचा पाला. अशी सगळी मजाक मस्करी चालू होती. आणि सणावाराला पण आणि असं घरात पण जर असं खेळतं वातावरण असेल ना आणि जरा असं रिलॅक्स होऊन जातं माणूस. आणि थोडं खेळीमेळीचं वातावरण असलं की एकमेकांबद्दल असं थोडंसं जरा हे केलं ना तर वातावरण कसं हलकं फुलकं होऊन जातं. नाहीतर सारखं ते एकाचं तोंड तिकडे एकाचं तोंड इकडे असं करून बसलं तर त्या सणांना पण काय अर्थ राहत नाही. आणि घरातलं वातावरण पण नुसतं एकदम हे झालेलं असतं ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, मला तर आता शब्दसुद्धा आठवना झाला आहे. पण असू द्या, मी शेवटी तो लिंबाचा पाला थुकून आले. खूप म्हणजे खूपच तोंड कडवट झालं होतं. मी त्यांना म्हटलं आता माझं तोंड कडवट झालं आहे, सगळं काय तुम्हालाच ऐकायला लागणार आहे आता. आणि ना नंतर जरा पाणी पिले, जरा बरं वाटलं. आणि ते ना बाहेर हे लावलेलं होतं, पण इथे ना आंब्याचं तोरण लावायचं आहे, म्हणजे आंब्याच्या पानांचं आणि फुलांचं तोरण लावायचं होतं बाकी. तर म्हटलं आधी सगळं करून घेऊया आतमधलं गुढी वगैरे आणि नंतर मग तोरण वगैरे लावून देऊया. तर लावलं नंतर सगळं. आणि नंतर सगळं झाल्याच्यानंतर बाहेरचं आता मी किचनमध्ये आले होते, म्हणजे आत्ता नाही बराच वेळ झालं, कारण ना गुढी उभारायच्या अगोदर आणि देवपूजा करायच्या अगोदरच मी ना डाळ शिजवून ठेवलेली होती पुरणपोळ्यांसाठी. तर गुढीपाडव्याला ना प्रत्येक ठिकाणी म्हणजे वेगवेगळं, म्हणजे बऱ्याच ठिकाणी पोळ्याच करतात पुरणाच्या, पण काय काय ठिकाणी श्रीखंडपुरीचा सुद्धा नैवेद्य असतो. तर आमच्याकडे ना सातारा भाग आमचा सगळा, तर सगळे पुरणपोळ्याच करतात. आणि मी ना डाळ शिजवून ठेवली होती ना, तर सगळं बाहेर झाल्याच्यानंतर पटकन पुरण वगैरे बनवून घेतलं. कणिक पण मळलेली नव्हती तर कणिकसुद्धा मळली, पुरण बनवलं, आमटी बनवली, भात झाला. आणि ना आता फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्यात आणि भजी बनवायची राहिलेत. तर म्हटलं की अगोदर पापड, कुरवड्या आणि तांदळाच्या सालपापड्या वगैरे तळून घेऊया. तर ह्या ना गव्हाच्या कुरवड्या आहेत, तर आम्ही ना कुरवड्याच बोलतो, तर आम्ही कुरडया वगैरे काय बोलत नाही. आणि आमच्या साईडला ना म्हणजे सातारमध्ये तुम्ही कुठेही गेला ना तर तुम्हाला कुरवडीच ऐकायला मिळणार, कुरडई विरडई काय बोलत नाही आम्ही, जे आहे ते मी तुम्हाला सांगते. तर इकडे ह्या गव्हाच्या कुरवड्या मी गावावरून घेऊन आले, आईने बनवल्यात, एकदम भन्नाट झाल्यात. आणि तांदळाच्या सालपापड्यासुद्धा.
इकडं कटाची आमटी कडते, तर कडतेच बोलतो आम्ही बरं का. आणि ह्या आहेत पुरणाच्या पोळ्या, तर खूप छान मस्त सॉफ्ट झालेल्या आणि स्वयंपाक पण खूप छान झाला होता. तर आता ना भजी बनवायचे आहेत मूग डाळीचे. तर ही रात्रीच डाळ मी भिजवून ठेवली होती आणि पाणी काढून ठेवलेली आहे, चांगली एकदम भिजले. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपल्याला भजी करायचे आहेत, त्याच्यासाठी थोडासा ना मसाला बनवायचा आहे. तर इकडे ना एक चमचा मी धने घेतले आणि 4 लवंगा आणि 1 चमचा बडीशोप आणि ना थोडासा ओवा घालायचा आणि जाडसरच वाटून घ्यायचं आणि अजिबात पावडर करायची नाही, जाडं भरडच ठेवायचं. आता त्याच भांड्यामध्ये डाळ घातली मुगाची आणि ना मिरच्या आणि लसूण घातला. तर तुम्ही तुमच्या तिखटानुसार मिरच्या वापरा. तर एवढंच घालायचं आणि लागतंय तर थोडंसं पाणी घालून आहे ना हे वाटून घ्यायचं. जास्त पेस्ट अशी बनवायची नाही, असं जाडं भरडं असतं ना तर तसं ठेवायचं. थोडीशी पेस्ट थोडंसं जाडं असं ठेवायचं. अख्खी डाळ राहिली ना थोडी थोडी तरीसुद्धा चालेल. आणि नंतर मग मी सगळी डाळ वाटून घेतली आणि त्याच्यामध्ये ना जो वाटलेला मसाला होता ना तर तो घातला, मीठ घातलं आणि हळद. याच्यामध्ये सोडा वगैरे काय वापरायचा नाही. आणि हे चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे मसाले पण एकसारखे मुरले जातात, त्याच्यामध्ये मिक्स होतात आणि डाळ हलकी होते ना तर भजीसुद्धा खूप चांगले बनतात. आणि जेव्हा आपण धने, ओवा आणि बडीशोप, लवंगा वाटतो ना मिक्सरला, तर ते जाडं भरडं वाटायचं. आता हे नीलनं वाटून दिलं होतं ना मला, तर त्याच्याकडून थोडी पावडर झाली होती, पण तुम्ही ना जाडसरच वाटा. आता आपल्याला जसे पाहिजे तसे छोटे मोठे मीडियम असे भजी सोडून घ्यायचे. आता भजी काय आपण प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे बनवतो ना तर तसेच भजी सोडायचे. आणि ना गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा, तेल गरम करून घ्यायचं अगोदर, पण नंतर तेल जे आहे गॅसची फ्लेम आहे ना ती मीडियम ठेवायची, कारण मग हे भजी कसे आतून पण चांगले शिजतात, भाजतात आणि वरून चांगले क्रिस्पी होतात. तुम्ही जर गॅसची फ्लेम जी अशी एकदम फास्ट ठेवली ना तर वरून ना जळतील भजी आणि एकदम लाल लाल होतील आणि आतमधून तसेच कच्चे राहतील. तर मीडियम फ्लेमवरती भजी फ्राय करून घ्या, खूप मस्त आणि छान होतात मुगाची भजी. म्हटलं चला बनवते तर तुमच्यासोबतसुद्धा मुगाच्या भज्यांची रेसिपी शेअर करूया. खरं तर ना मी मुगाची डाळ वेगळ्याच कारणासाठी भिजायला घातलेली, वेगळीच रेसिपी करायची होती, पण गुढीपाडवा आला ना तर म्हटलं आता उद्या सकाळी तर उठून पोळ्या करायच्या आहेत आणि जे बनवेन ते तसंच पडून राहील. तर म्हटलं जाऊ दे आता पुन्हा केव्हा तरी बनवेन. आता काय बनवणार होते ना, आता पुन्हा मी बनवेन ना तेव्हाच तुम्हाला सांगेन. तर आता सगळं नैवेद्य वगैरे देवाला गुढीला दाखवला आणि आता सगळं बाहेर घेऊन आलो आहे आणि खूप म्हणजे खूपच गरम झालं होतं. आता आम्ही सगळे जेवायला बसलो आहे, तर आता एकेकाला वाढते आणि सगळे आम्ही मस्त जेवू. तर आणि व्हिडिओची पण एंड ना मी इथेच करते. तुम्हाला गुढीपाडव्याचा व्हिडिओ कसा वाटला? साधा सिंपल, जास्त काही तामझाम नाही, एकदम म्हणजे एकदमच सिंपल होता. तर असो, पण तुम्हाला कसा वाटतोय ते मला नक्की सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ आपले जे आहेत ना ते शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ना तर ती प्रेस करायची. ऑल ऑप्शनवरती क्लिक केलं ना की जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन्स येईल किंवा अपडेट मिळेल, म्हणजे तुम्हाला समजेल की व्हिडिओ आलेला आहे म्हणून. आणि व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघता ना तर स्किप करत जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ बघत जा. हे सगळं मी का सांगते तर ह्या सगळ्या गोष्टी मला समजतात. तर आणि बऱ्याच जणी नवीन आपल्यासोबत जोडलेत, मी मागच्या सुद्धा व्हिडिओमध्ये बघितलं. आणि ताई असतील किंवा काका मावशी किंवा मामा मामी आजी आजोबा सगळे आपले व्हिडिओ बघत असतात. आणि टीनेजर्स मुलीसुद्धा म्हणजे मुली मुलंसुद्धा बघत असतात व्हिडिओ. तर सगळ्यांचे मी आभार मानते आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ना ते सुद्धा मला सांगत जावा. तर चला आता पुरणाच्या पोळ्यांचा स्वयंपाक केला आहे, जेवलो आहे. पोळ्यानं जेवल्या ना, पोळ्याचं जेवण जेवलं ना की नंतर काही सुचत नाही. तर उद्या भेटते, बाय बाय.